हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचं, मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर शुक्रवारचं बघू शकताय रुटीन संध्याकाळचं आहे. मेथीची भाजी केली होती मस्त अशी मेथीची भाजी बटाटे घालून, तुरीच्या डाळीचं वरण आणि कोथिंबीरचे वड्या न करता कोथिंबीरचे भजे केले होते. तर त्यांनी भरपूर अशी कोथिंबीर आणलेली. तर आणि फोन बघा हँगच होतो आहे थोडासा, त्याच्यामुळं ना मी जमन तसं करत होते. आणि फोन ताईंनो ना परवा बनवायला नेला होता काल पण, तर ते भाऊ जे बनवतात त्यांचं दुकान बंद होतं, ते नव्हतेच, आलेच नव्हते, म्हणजे दुकानच बंद होतं, त्याच्यामुळं काल पण राहून गेला. तर आज बघू आता, त्यांना बोलले जाता वेळेस तिकडे विचारा आहे की नाही माहीत नाही, का गावी गेलेत का काय, दुकानच काल बंद होतं. तर असो. आणि इथं बघू शकताय सर्व कापून वगैरे ठेवलेलं आहे. आणि हा मुळा आणला आहे त्यांनी खाण्यासाठी, जेवणासोबत छान लागतो, त्यांना खूप आवडतो. गावठी मुळा आहे. आणि इथं बघा तुरीच्या डाळीचं वरण मस्त असं झालेलं आहे, संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला म्हणलं एकदा दाखवावा, कारण की ना आधीमध्ये व्हिडिओ काही शूट करायला भेटला नाही, फोनच बंद होत होता. थोडं थोडं होईल तसं चालू करत होते, व्हिडिओ एडिटिंग करत होते किंवा बनवत होते अपलोड करण्यासाठी, तसंच चालू आहे. झाला का बंद मग सारखा सारखाच होतो आणि तो बरोबर टायमावर होतो. व्हिडिओ काढता वेळेस किंवा व्हिडिओ बनवता वेळेस किंवा अपलोड करता वेळेस किंवा एडिटिंग करता वेळेस असंच झालेलं आहे. आणि मस्त अशी भाजी झाली होती. तर हे बघा बटाटे वगैरे मस्त असे आणि छान झाली होती भाजी पण. आजचा स्वयंपाक कशी वाटली, <laughs> कसा वाटला आजचा व्हिडिओ छोटासा, नक्की मला कमेंट करून सांगा ना. असे छान छान व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी ना नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि तर चपात्या करायला घेतलेल्या आहे. यावेळेस चपातीचं पीठ काय म्हणजे गहू काय एवढं व्यवस्थित आलेलं नाही आहेत, त्यांनी वेगळे दुसरेच थोडेसे गहू दिले, त्यामुळे चपात्यांना तुटतात लाटता वेळेस. असं हे नेहमीचं झालेलं आहे. चला तर मग भेटूया.